नमस्कार, मी अश्विनी उद्धव गोरे, लीडर माता, ढेकणमोहा, तालुका बीड.
नमस्कार, माझे नाव सायली महारुद्र चोरमले, वर्ग तिसरी, महाराष्ट्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणा. नमस्कार, माझे नाव सोरा नारायण लेंगरे, माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग तिसरी.
छान. तर पहा, आपल्याला आज एक सुंदर खेळ खेळायचा आहे. तर खेळ कसा आहे बघा, आपल्याला समोर काय दिसतात हे?
ग्लास.
किती लाईन आहेत ग्लासच्या?
दोन.
दोन लाईन आहेत. एका लाईन मध्ये ती आहे, एका लाईन मध्ये तू आहे. तर आपल्याला काय करायचंय, ग्लास किती आहेत मोजा बरं. किती आहेत?
मोठ्यानं मोजा, मोठ्यानं मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच ग्लास आहेत. पाचच्या मधला मग हा ग्लास, हा तर तिकडून तू ग्लास तो शेवटचा इथं आणायचा, ह्या ग्लासमध्ये ठेवायचा. तू तिकडचा उचलायचा, शेवटचा ह्याच्यात ठेवायचा, आणि एक तिकडचा उचलायचा आणि एक इकडचा उचलायचा. तर आता तुमच्या दोघींपैकी कोण ग्लास उचलून याच्यात ठेवते ती विजेता असणार आहे. चालू करायचे, मी स्टार्ट म्हणलं की चालू करायचं. तर पहा, वन टू थ्री स्टार्ट.
बाकीच्यांनी टाळ्या द्या.
चला, बाकीच्यांनी टाळ्या वाजवा.
बघूयात कोण अगोदर ग्लास जमा करतंय.
पहा कोण जिंकणार आहे. छान छान.
कोण जिंकलंय?
ही
छान
सायली, सायली जिंकली. तिच्यासाठी जोराने टाळ्या झाल्या पाहिजे.
छान.
चला,
सायलीसाठी जोरदार टाळ्या. मला वाटतं स्वराने अगोदर केले असते, पण पण ग्लास पडला. म्हणजे याच्यामधून तुला काय चुकलं तुझं? हा, म्हणजे घाई केली तू, घाई केली आणि तुझा जो नंबर यायचा होता तो आला नाही.
घाई केली,
घाई न घाई जास्त केल्यामुळं. म्हणजे तू काय करायला नाही पाहिजे कोणतंही काम करताना? लक्ष देऊन केलं पाहिजे, घाई न करता.
पहा, लक्ष न दिल्यामुळे तिचा नंबर आला नाही. नंबर तर येऊ नाही तर नाही, पण मुलांनी आनंद घेतला हे महत्वाचं.
छान.
तर आपण असेच खेळ आपण आता पुढचे कंटिन्यू करणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.